नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेलं आहे 5 किलो कैरीचं लोणचं. हे वर्षभर लोणचं टिकतं, अगदी शेवटपर्यंत खराब होत नाही, चवीलाही खूप छान आणि मस्त होते. आजची जी रेसिपी केलेली लोणचेची ती माझ्या आईची रेसिपी आहे आणि मी गेल्या 4 ते 5 वर्षापासून आईच्याच रेसिपीने लोणचं करते. बिलकुल खराब होत नाही, चवीलाही खूप छान आणि मस्त होते. लोणचं करत असताना सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे त्यामध्ये टाकायच्या मसाल्याचं प्रमाण. ते खराब होऊ नये म्हणून काय करायचं वर्षभर टिकण्यासाठी, अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या जर पाळल्या तर बिलकुल लोणचं खराब होत नाही. मी या रेसिपीमध्ये अगदी संपूर्ण बारीक बारीक सांगितलेले आहे, त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. मी मार्केटमधून 5 किलो कैरी विकत घेतली आणि त्याच ठिकाणी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली. घरून कपडे नेले होते स्वच्छ पुसायला आणि खाली टाकायला एक स्वच्छ असे रुमाल घेऊन गेले होते घरून. हे बघा, या ठिकाणी 5 किलो कैरी फोडून घेतली. मार्केटमधून कैरी फोडून आणली की घरी आपल्याला त्याला स्वच्छ करावं लागते. एक एक कैरीची फोड घ्यायची स्वच्छ कपड्याने, म्हणजे पांढरा कपडा घेतलेला आहे मी, रुमाल स्वच्छ त्याने पुसून घेते. यामध्ये पिकलेली कैरी रेती बऱ्याच वेळा थोडीशी जास्त लालसर, तीही बाजूला काढून घ्यायची. चिरफळलेली म्हणजे कैरी फोडत असताना चिरफळल्या जाते, तीही बाजूला काढून घेते. आता मी अशा प्रकारे स्वच्छ करून घेते. एक एक फोड अगदी पुसून घ्यायची हाताने. हे बघा, या ठिकाणी एवढ्या कैरीच्या फोडी मी स्वच्छ करून घेतल्या. आता यामध्ये जास्त पिकलेल्या कैरीही नाही आहे आणि चिरफळलेल्या कैरीच्या फोडीसुद्धा नाही आहे. आता हे जे आहे 2-3 तासासाठी फॅनच्या हवेखाली ठेवायचं आपल्याला सुकवत. मी एका टेबलवर पसरून दिल्या, तोपर्यंत आता मसाल्याची तयारी करून घेऊ. हे बघा, या ठिकाणी चिरफळलेल्या आणि थोड्याशा पिकलेल्या कैरीच्या फोडी निघालेल्या, ह्या फेकून वगैरे नाही द्यायच्या. याच्यातही आपल्याला लोणच्याचा मसाला टाकून बाजूला घालायचा आहे. फक्त त्या चांगल्या कैरीच्या याच्यात मिक्स नाही करायच्या, या बाजूला ठेवून द्यायच्या. या पिकलेल्या आणि चिरफळलेल्या फोडी मी एका टोपल्यात भरून घेतल्या, ह्या कोळी वगैरे फेकून द्यायच्या. त्यानंतर तेल गरम करायला ठेवायचे. मी एका कढईमध्ये 1.5 लिटर हे सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे. 5 किलो कैरीसाठी 1.5 लिटर तेल एकदम परफेक्ट प्रमाण आहे. हे तेल आपल्याला फुल गॅसवरती छान असं कडकडीत यातून धुवा निघेपर्यंत गरम करून घ्यायचे. तेल गरम करायला ठेवून दिले. मी या ठिकाणी मोहरीची डाळ घेतलेली आहे. 5 किलो कैरीसाठी मी 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो मोहरीची डाळ घेतली. नेहमी मोहरीची डाळच घालायची लोणच्यामध्ये, मोहरी घालायची नाही. मोहरीचे जे टरफल असते ते कडसर लागते थोडेसे मुरल्यानंतर, त्यामुळं लोणच्याची चव कडसर लागते, म्हणून नेहमी मोहरीची डाळ घ्यायची. आता जी 500 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे त्यातली जवळपास 350 ग्रॅम डाळ मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये आणि 150 ग्रॅम डाळ मी तशीच घालणार आहे. मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळं जो मसाला आहे आपला लोणच्याचा तो छान असा एकजीव होऊन येतो, मिळून येतो, म्हणजेच खार जो आहे तो छान तयार होतो. 5 किलो कैरीसाठी मी या ठिकाणी 1 किलो मीठ घेतलेले आहे. मीठ हे सुद्धा प्रिझर्वेटिव्ह आहे, म्हणजेच लोणचं टिकायला मदत होते. पण हे मीठ असेच घालायचे नाही आहे लोणचं टिकवण्यासाठी. ते एक कढई मी गॅसवर गरम करून घेतली. त्यानंतर मिडियम गॅसवरती 2 ते 3 मिनटे हे मीठ आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जो थोडासा पाण्याचा अंश असतो तो निघून जातो आणि लोणचं वर्षभर टिकायला मदत होते. 2 ते 3 मिनटं झाली, बघू शकता हाताला गरम लागते मीठ, थोडेसे हातात धरून बघायचे. त्यानंतर यातून थोडीशी गरम वाफ येते म्हणजे झालेले. मी आता हे मीठ खाली ताटात काढून घेते. मीठ गरम करून ताटात काढून घेतले. पीठ भिजवण्याच्या ताटात काढले मी सर्व मसाला आणि असा कडेनं पसरून द्यायचा. मध्ये जे मी जवळपास अंदाजाने 350 ग्रॅम डाळ जी आहे मोहरीची ती बारीक करून घेतली आणि 150 ग्रॅम डाळ तशीच ठेवली होती. ते दोन्ही एकत्र केले, मिक्स करून घ्यायचे आणि ही डाळसुद्धा आता मिठाच्या भोवती कडेनं पसरून द्यायची. ही डिझाईन वगैरे नाही आहे तर हे कशासाठी केले आहे मी पुढं सांगणारच आहे. 5 किलो कैरीसाठी मी 50 ग्रॅम बडीशोप घेतली. या सर्व साहित्याची लिस्ट मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि 1 किलो कैरीच्या मसाल्याची दिलेली आहे. आणि मीठ गरम केल्यानंतर जी कढई गरम होती त्या गरम कढईमध्ये बडीशोप टाकून दिली होती. गॅस वगैरे चालू नव्हता केला, फक्त गरम कढईत टाकून दिले आणि त्यानंतर काढून घेतले आणि मिक्सरमधून बारीक केले. जास्त बारीक पावडर नाही तयार केली तर थोडीशी भरड ठेवलेली आहे. ही बडीशोप मी आता या मिठावरती टाकून देते. या ठिकाणी मी 10 ग्रॅम काळी मिरी आणि 10 ग्रॅम लवंग घेतलेले आहे. पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने 2-2 चमचे दोन्ही घेतलेले आहे. आता यातले मी जवळपास अर्धा चमचा मिरी आणि अर्धा चमचा लवंग बाजूला काढून घेते आणि हे बाकीचे जे आहे हे मिक्सरमध्ये टाकून याची बारीक पावडर करते. हे बघा, अशा प्रकारे बारीक पावडर तयार करून घेतली आणि मी वजनही सांगितलेले आहे आणि चमच्याने जवळपास साहित्याचं प्रमाण सांगितलेले आहे. यामध्येच मी आता हिंग टाकून देते आणि या ठिकाणी मी पावडर हिंग घेतलेला आहे. खडा हिंग जर घेतला तर ही जी काळी मिरी आणि लवंग आहे बारीक केली त्यामध्येच खडा हिंगही बारीक करून घेऊ शकता. पोहे खायच्या चमच्याने मी 2 चमचे घेतलेला आहे हिंग पाव आणि खडा हिंग घ्याल तर तो 10 ग्रॅम घ्या. बाकीचा मसाला करेपर्यंत तेल एकदम छान आणि मस्त कडकडीत गरम झाले. तेल तापल्याचा घरात सुगंध यायला सुरुवात होते आणि गॅस बंद केल्यानंतर बघा किंचित असा धुवा निघू लागला त्यातून, म्हणजे तेल एकदम छान आणि मस्त तापलेले आहे. पण हे असे कडकडीत गरम तेल आपल्याला बिलकुल वापरायचे नाही. तसे जर केले तर लोणच्याचा मसाला जळून जाईल आणि लोणचं पूर्णपणे खराब होईल. हे तेल आपल्याला थंड करून घ्यायचे, एकदम थंडगारही करायचे नाही आहे बरं का. आता हे कसे करायचे, कितपत गरम लागते, कितपत थंड करायचे यासाठी रेसिपी प्लीज पुढे बघा. मी या ठिकाणी हे 100 ग्रॅम लाल तिखट घेतलेलं आहे आणि भाजी करायच्या पळीने मोजून घेतलं तर 2.5 पळ्या भरलेलं आहे ते. आता हे तिखट मी 2-3 मिरच्या एकत्र करून केलेलं आहे, त्यामध्ये लवंगी मिरचीचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे हे तिखट चवीला जे आहे ते खूप तिखट आहे, त्यामुळे मी 100 ग्रॅम घेतलं. आता तुमच्याकडील तिखट फिके असेल तर जास्तही घेऊ शकता किंवा तुम्ही तिखट कसे खाता त्यानुसार तिखटाचं ॲडजस्टमेंट तुम्ही करू शकता. लोणच्याला छान असा कलर येण्यासाठी मी त्यात काश्मीरी किंवा बेडगी मिरचीचं लाल तिखट नाही टाकत, तर त्यामध्ये मी टाकून घेते लोणचं मसाल्याच्या 50-50 ग्रॅमच्या 2 पुड्या. आता 100 ग्रॅमची एक मिळाली तर तुम्ही एकही टाकू शकता 5 किलो कैरीसाठी. आई जेव्हा लोणचं बनवायची तेव्हा या पुड्या वगैरे बिलकुल वापरत नव्हती, पण मी जेव्हापासून करायला लागले तेव्हापासून या पुड्या त्यात वापरून घेते. त्यामुळं छान असा कलरही येतो आणि चवही येते. तुम्हाला टाकायचं असल्यास टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. मी 5 किलो कैरीसाठी या ठिकाणी 50 ग्रॅम हळद घेतलेली आहे आणि भाजी करायची जी पळी आहे ज्यांना तिखट मोजून घेतलं होतं त्याच पळीने मोजून घेतली तर 1.5 पळी हळद घेतलेली आहे आणि मी घरी केलेली हळकुंडापासूनची हळद आहे. आता तुम्ही जर विकतची आणाल तर चांगल्या ब्रँडची घ्या, मात्र हळद ही प्रिझर्वेटिव्ह आहे त्यामुळे लोणचं खराब होत नाही, पण हळदच जर चांगली नसेल तर मात्र लोणचं खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे हळद चांगली वापरा. आता या सर्वात शेवटचा पदार्थ तो म्हणजे लसूण. मार्केटमध्ये कैरी आणायला जायच्या आधीच मी हा लसूण निवडून ठेवला आणि अंदाजाने 200 ग्रॅम ते 250 ग्रॅम हा लसूण घेतलेला आहे. यातला मी थोडासा बाजूला काढून घेते आणि राहिलेला लसूण मी मिक्सरमध्ये असा जाडसर जो आहे तो ठेसून घेतल्यासारखा केला, तो यात टाकून दिला, मधोमध टाकला. तेल आता थंड झालेले आहे, पण एकदम थंडगारही नाही. त्यात एक लसणाची पाकळी टाकली तर बघा किंचित बुडबुडी निघू लागली, म्हणजे इतपत गरम हे तेल आहे. बोट जर घातले तर चटका नक्की बसेल, इतके गरम तेल आहे हे. जास्त थंडगारही करायचे नाही. राहिलेला सर्व लसूण टाकला, एखाद मिनिटभर तळला गेला की मेथी टाकून द्यायची. 2 चमचे मेथी घेतलेली आहे म्हणजे 10 ग्रॅम. काळी मिरी आणि लवंगही टाकून दिली. आता हे जे गरम तेल आहे ह्या लसणामध्ये सुरुवातीला लसणात टाकून द्यायचे, नंतर हळदीवर, मग तिखटावर. म्हणून मी अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे. सर्वात पहिले लसूण जे आहे ते लसणावरती चांगले 4-5 पळ्या तेल टाकून द्यायचे, गरम तेल. त्याला असं चर्र होतं, असा आवाज येतो. त्यानंतर बाजूच्या तिखटावरती, हळदीवरती, मोहरीवरती तेल टाकत जायचे आणि मिक्स करत जायचे. मी आता हे तेल असे टाकून घेते आणि मिक्स करून घेते. मी या रेसिपीमध्ये अगदी डिटेल थोडी थोडी जी माहिती असते ती सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. काही राहिले असेल, तुम्हाला काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच कमेंटमधून उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. असं मिक्स करत असताना मी त्यामध्ये राहिलेले तेलही थोडं थोडं टाकून देते आणि हा मसालाही मिक्स करून घेते. मी आता कढईत राहिलेले जे तेल आहे ते सर्व तेल, मेथी आणि जे लवंग वगैरे राहिले ते सर्व यात टाकून देते आणि मिक्स करून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त तरीदार असा लोणच्याचा मसाला आपला तयार झालेला आहे. पण आपला गरम आहे मसाला केलेला, थंड करायचा याला. अगदी कोमट मसाल्यामध्ये सुद्धा लोणच्याच्या फोडी ज्या आहेत त्या टाकायच्या नाही, म्हणजे कैरीच्या फोडी ज्या आहेत त्या टाकायच्या नाही, नाही तर लोणचं खराब होईल. याला गार करून घ्यायचं. आता लवकर गार व्हावे म्हणून तुम्ही फॅनखालीही ठेवू शकता, पण घरात लहान मुलं असेल तर रस्त्यात वगैरे बिलकुल ठेवू नका, नाही तर मुलं सांडून टाकतील किंवा यात पाण्याचा थेंब वगैरे उडवतील, त्यामुळे त्याची नक्की काळजी घ्या. आता मी मसाला किंवा हे सर्व साहित्य तयार करत असताना पाण्याचा एकही थेंब याला लागू दिलेला नाही, सर्व साहित्य अगदी कोरडे करून घेतलेले आहे. आता हा मसाला अगदी थंडगार होऊ देऊ. हे बघा, जवळपास 3 ते 4 तास झाले, एकदम छान आणि मस्त हा मसाला जो आहे तो गार झालेला आहे. एकदम गार होऊ द्यायचा आणि आता आपल्याला लोणचं भरून घ्यायचं आहे बरणीमध्ये, पण त्याआधी एक तयारी करायची. तयार झालेलं लोणचं वर्षभर मी या बरणीमध्ये भरून ठेवते. शक्यतो चिनी मातीची बरणी किंवा माठ जो असतो माठामध्ये भरून ठेवायचं, ते बाहेरून थंड असतो त्यामुळं याला गारवा मिळतो आणि लोणचं वर्षभर टिकते, खराब होत नाही उष्णतेमुळं. आता याला धुरी देऊन घ्यायची. मी गरम पाण्याने, अगदी उकळत्या गरम पाण्याने बरणी धुवूनही घेतली, उन्हातही वाळवली होती, तरीसुद्धा याला मी धुरी देऊन घेते. धुरी कशी देता हे बघा, कढई गरम केली, अर्धा चमचा हिंग टाकला, हिंगातून धूर यायला लागला की तो असा बरणीमध्ये भरून घ्यायचा, म्हणजे असं अशा पद्धतीने बरणी त्यावर उपडी धरायची. बरणीला जे ते कढईचा काठ वगैरे टेकू द्यायचा नाही, नाही तर बरणी तडकू शकते गरम येणं. हे बघा, असे धूर त्यात भरून घेतला, याला धुरी देणं म्हणतात. अशा पद्धतीने बरणी निर्जंतुक करायची. आता ह्या बरणी तयार झालेली बरणी यामध्ये लोणचं भरून घेऊ.
लोणच्याचा मसाला तयार करेपर्यंत आणि गार होईपर्यंत कैरीच्या फोडी छान अशा सुकलेल्या आहे. याला मीठ, हळद, तिखट बिलकुल काहीच लावलेलं नाही आहे. सर्व फोडी मी या टोपल्यामध्ये भरून घेतल्या. तिकडं गार झालेला मसाला आणि या ठिकाणी तयार केलेली बरणी आणि हे पातेलं घेतलेले. या पातेल्यात आणि बरणीत मी लोणचं भरून घेणार आहे. आता माझ्याकडे खूप मोठं असं पातेलं नाही की त्यामध्ये एकत्र मी मसाला आणि कैरी एकत्र करून घेऊ शकेल, म्हणून मी काय केले, ज्या पातेल्यात मला लोणचं भरायचं आहे म्हणजे 1-2 दिवसासाठीच भरणार आहे मी दुसरी बरणी आणेपर्यंत, त्यात आता थोड्याशा कैरीच्या फोडी घेतल्या, त्यातच थोडासा मसाला टाकून घेतला की नंतर मिक्स करून घ्यायचा. आता हाताने मिक्स करू शकता किंवा असंही मिक्स करून घेऊ शकता. मी आता हातानेच मिक्स करून घेणार आहे, बाकीचं राहिलेलं हे बघा असं मिक्स झालं की त्यानंतर छान असा मसाला टाकून घ्यायचा आणि आता आपल्याला हे तयार झालेलं लोणचं जे आहे ते बरणीत भरून घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा सर्व कैरीच्या फोडी आणि मसाला छान असं मिक्स करून घेतला ह्या बरणीमध्ये आणि या पातेल्यामध्ये मी चांगलं म्हणजे वर्षभर ठेवण्यासाठी जे चांगलं आपण बाजूला काढलेल्या कैरीच्या फोडी होत्या त्यामध्ये मसाला भरून घेतला आणि पलीकडे जे छोटंसं टोपलं दिसू लागलं ते मी बाजूला काढलेलं होतं पिकलेल्या आणि थोड्याशा चिरफळलेल्या फोडी, त्यामध्ये मसाला काढून घेतला. आता ही महिना दीड महिना आरामशीर टिकतं एखाद्या बरणीत वगैरे भरून ठेवलं तर. आता हे बरणीचे तोंड जे एखाद्या रुमालाने असे बांधून घ्यायचे. मी या ठिकाणी पांढरा रुमाल वापरलेला आहे आणि ते तोंड जे आहे एखाद्या रबर बँडने किंवा अशा एखाद्या दोरीने वगैरे बांधून घ्यायचे. कमीत कमी एक महिनाभर यावरती झाकण असे उलटे करून ठेवून द्यायचे. बाकीचं लोणचं जे आहे बरणीत भरेपर्यंत मी यावरती असे झाकणं ठेवून देते आणि 2 दिवसातून एकदा किंवा दिवसातून एकदा हलवून द्यायचे. आता जरी त्यावर तर्री दिसत नसली तरी दुसऱ्या दिवशी बघा एकदम छान आणि मस्त तर्री येऊन जाते. याला अजून 2-3 दिवसांनी जास्त तर्री येईल. एकदम छान आणि मस्त हे लोणचं रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.